नमस्कार भावानो, विषय थंबनेल बघून तुमच्या ध्यानात नक्कीच आला असेल. आजचा विषय आपला काय? आजचा विषय असा आहे की पाठीमाग तुम्ही बघितलं, आपल्या सुद्धा भरपूर व्हिडिओ व्हायरल झाले विठ्ठल नाना विषय आणि भरपूर चॅनेलच्या व्हिडिओ व्हायरल झाल्या. विषयच तसा होता, कारण सर्जाला विठ्ठल नानांच्या पासून दूर केलं गेलं. त्यानंतर सर्जाची विक्री झाली. विक्री पण अशी झाली की एकदम अक्रमी विक्री झाली. आणि विक्री झाल्यानंतर भरपूर युट्यूब वरती अशा एकदम धमाका झाला की विठ्ठल नानांचं एकदम रेकॉर्डच ब्रेक केलं, म्हणजे नावच खराब करण्यात आलं. अशा पद्धतीचा एवढा मोठा धमाका झाला. तर विषय आजचा आपला काय? आजचा विषय असा आहे की त्यानंतर अभिजित भाई यांनी विठ्ठल नानाचा काय विषयच नव्हता. त्या अक्रमी खरेदीमध्ये अभिजित भाई यांनी सर्जाला खरेदी केलं. सर्जाला खरेदी केल्यानंतर सर्जा हा नंदी तुम्हाला माहित आहे कसा आहे, आणि अभिजित भाई यांनी सुद्धा भरपूर जीव लावला सर्जावरती. पण आता सर्जाचा विषय नक्की काय झाला? सर्जा प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात गुलालात येतच नव्हता. नक्की कारण काय होत होतं? ह्या नियोजनामाग कोणाची चुकी होती आणि कोणाची नाही हेच त्यांना कळत नव्हतं. पैर सुद्धा टॉपचं भेटत नव्हतं, कारण पैरा मागाय गेले की त्यांना सुद्धा वायदी हा विषय येत होता. आपला वेगाचा शेवट सर्जा एवढं मोठं नाव त्या नंदीचं, आणि त्या नंदीला सुद्धा जर वायदी द्यावी मैदानामध्ये पळायला लागत असेल तर मग गरीब गाडा मालकांचा विषयच काय येतोय? हा सगळा विषय चालू होता आता. त्यानंतर अभिजित भाई यांनी एक टोकाचं पाऊल उचललं आणि त्यांनी विठ्ठल नानांच्या संग संपर्क साधला. विठ्ठल नानांच्या बरोबर संपर्कात आल्यानंतर तुम्हाला तर माहित आहे, विठ्ठल नानाला बैलगाडी क्षेत्रातील देव मानलं जातं. बकासूरला जसं देव मानलं जातं तसंच विठ्ठल नानांना बी बैलगाडी क्षेत्रातील देव मानलं जातं, कारण रॉयल माणूस आणि राजा माणूस आहे तो. त्यानंतर विषय काय झाला, अभिजित भाई यांचा कॉल आला नानांना. नानांच्या बर त्यांचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर नाना त्यांना म्हणले, तुम्ही काय काळजी करू नका, आपण चांगल्या पायऱ्यात पळवूया आपल्या सर्जाला. त्यानंतर नानांनी एक दोन मैदानात पैर चांगलं बघून दिलं आणि सर्जा त्या मैदानात गुलालातच दिसला आपल्याला. आणि त्यानंतरचा विषय जर तुम्ही म्हटला तर आता माग झालेल्या मैदानामध्ये सर्जा आणि दिवाण्या एकदम टॉपला नंदी गेली. एक नंबरचे मानकरी असं म्हटलं तर काय विषयच नाही, कारण गाडी बी तशा वेगानं धावत होत्या आणि सर्जा बघल त्या मैदानात आता गुलालातच आहे. मग हा विषय नक्की काय झाला? कारण हे म्हणणं कसं असतं, तुम्हाला एक सांगतो, विठ्ठल नानाला सर्जाविषयी भरपूर माहिती आहे, त्यामुळे सर्जाबरोबर कोणता नंदी पळवला जाईल आणि विठ्ठल नानाला कोणताही गाडा मालक आपला नंदी द्यायला नाही म्हणणार नाही, कारण विठ्ठल नानांचं नाव बी तेवढं आहे आणि विठ्ठल नानाने त्या नंदीला वर आणलेलं असतं. अशा गोष्टी भरपूर चाललेल्या आहेत आणि जर नाहीच कुणी दिला तर त्यांचा स्वतःचा घरचा साज आहे, तेजा आणि दिवाण्या ह्या दोन्ही नंदीपैकी कोणताही नंदी सर्जा बरोबर त्यांनी पळवला असता. आणि आता येणाऱ्या मैदानात असं आपल्याला कळतंय 1 तारखेच्या मैदानात की विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि आपला वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळणार आहे भावानं. आणि ही पायरा फिक्स 100% पळणार आहे, कारण विठ्ठल नानांच्याकडे सर्जाचं पूर्ण नियोजन आहे. विठ्ठल नानांना सर्जापासून आणि सर्जाला नानांच्या पासून कोणच लांब करू शकत नाही, कारण सर्जा सरांचं काळीज आहे आणि सर म्हणजेच विठ्ठल नाना आणि सर्जा हे एकमेकावर किती जीव होता ह्यांचा. पण शेवटी दुर्दैव जे घडायचं ते घडून गेलं. नाना अजून सुद्धा सरांचं नाव मैदानात ठेवतात. प्रत्येक मैदानात नाना सरांच्या नावानच गाडी धावतात. आणि आता सर्जाला सुद्धा नानांनी त्यांच्या नियोजनात घेतले, त्यामुळे सर्जाला सुद्धा आता टॉपच पैर भेटतील. भावानं व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती नवीन अपडेट येतच राहतं. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला खरंच लाईक करा भावानो. धन्यवाद.